मित्रांनो नमस्कार. मी आपणास आधी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राच्या अहिल्यानगर जिल्ह्यामधील संगमनेर गावामध्ये कवी आणि शाहीर अनंत फंदी होते. ते महाराष्ट्रातल्या मराठी साहित्याचे एक महत्त्वपूर्ण सरदार होते म्हणायला हरकत नाही, कारण ज्याने साहित्य निर्मिती नवीन प्रकार प्रचलित केला ते कवी अनंत फंदी. त्यांनी फटका नावाचा काव्यप्रकार हा प्रचलित केला. जसं संस्कृतमध्ये सुभाषितात पहिल्या ओळीमध्ये एक तत्व सांगतात, अलसस्य कुतो विद्या, आणि पुढच्या ओळीमध्ये त्याचं व्यवहार सांगतात, अविद्यस्य कुतो धनम, अधनस्य कुतो मित्रम, अमित्रस्य कुतो सुखम. अशा प्रकारची रचना ही संस्कृतमध्ये असते. आणि यांनी फटका काव्य प्रकारामध्ये समाज सुधारक म्हणून समाजातल्या बेलगामपणे वागणाऱ्या लोकांना शब्दांचे फटके मारलेत आणि म्हणून तो फटका काव्य प्रकार त्यांचा प्रचलित झाला. एक ओळीमध्ये तत्व आणि दुसऱ्या ओळीमध्ये फटका, अशा प्रकारचं ते होतं. अतिशय सुंदर प्रकार आहे हा, मला खूप आवडला आणि म्हणून मी या फटकाच्या धर्तीवर आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने छोट्या मोठ्या कविता करत गेलो, त्या तुम्हाला ऐकवत आहे. माझ्या पुढच्या फटक्याचं नाव आहे माणुसकी. माणुसकीला जप माणसा, उगीच नाती तोडू नको. मित्रो, आपण सगळे पाहताय आता या व्हॉट्सअपच्या युगामध्ये, मीडियाच्या युगामध्ये काय चाललंय. माणूस माणसाशी बोलायला तयार नाहीये. माणुसकीला जप माणसा, उगीच नाती तोडू नको. नाते तुमच्या संबंधावर, तुम्ही भेटण्यावर अवलंबून आहेत. पूर्वी लग्न असायचे 3-3 4-4 दिवस, आता तर लग्न काही तासांचं आहे. त्यातही निवडक लोकांना बोलवतात, त्यातही डेस्टिनेशन मॅरेज आलं आहे, तुमचे इतके आमचे इतके इतके आले. समाज नाही, काही नाही, लग्न नाही. जात पंथ आणि वंशापायी मनामनात भिंत नको. आपण बघा, हा अमुक तो तमुक, ह्या या जातीचा तो त्या जातीचा, त्यांचा ग्रुप वेगळा, माझा ग्रुप वेगळा, हे काय चाललंय? आपण सर्वांनी एकत्र मिळायला पाहिजे, भेटायला पाहिजे. म्हणून कवी म्हणतो, जात पंथ आणि वंशापायी मनामनात भिंत नको. पाप मार्गाने नाश होत असे. आता हे तर जगातलं सिद्ध आहे तत्व, सिद्ध तत्व आहे की पापाचा अवलंब केला की नाश होणारच. तुम्ही बघा, ज्या मोठ्या मोठ्या पेढ्या, सावकारी पेढ्या अमक्या तमक्या होत्या, त्या पुढे हळूहळू लयाला गेल्या. कारण काय? 100 घेतले, 1000 दाखवले, कागदपत्र घेतले, सगळं केलं. पाप मार्गाला जाऊ नको.
पाप मार्गाने नाश होतसे, पाप कर्म तू करू नको, पुण्याने उद्धार होत असे. पुण्यकर्म कर, कुणाचं भलं कर, कुणाची मदत कर, कुणाला अडवू नको, कुणाला छळू नको, कुणाला नडू नको, मोकळा मार्ग कर, त्याला जीवन जगू दे. पुण्याने उद्धार होत असे, पाप मार्ग तू धरू नको. अशा रीतीने जीवनाचा मार्ग कवीने या ठिकाणी सांगितला आहे. आजकालच्या जगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला हे सांगताना महाराष्ट्रातला एक सुजाण नागरिक म्हणून अक्षरशः लाज वाटत आहे, पण वस्तुस्थिती अशी आहे की अलीकडे खूप गुंडागर्दी वाढली आहे आणि या गुंडागर्दीचे दृश्य स्वरूप दररोज आपण वर्तमानपत्रामध्ये सध्या वाचतो. मित्रो, कवी या ठिकाणी म्हणतो, वैराने तर वैर वाढत असे. एखाद्याशी वैर झालं की वैरच वाढणार आहे, त्याला एंड नाहीये, एंड नाही, त्याला अंत नाही. वैराने तर वैर वाढत असे, वैर कुणाशी करू नको. सोपा मार्ग आहे, वैर करायचं नाही. वैर जाईल काय थराला, मित्रा, वैर जाईल काय थराला, जीव गमावून बसू नको. कारण हल्ली कुणाशी वैर झालं की जीवच गमावण्याची पाळी येते, तशी परिस्थिती आहे, अशी दहशत आहे सगळीकडे. या सगळ्या वातावरणामध्ये मित्र, स्वतःला, स्वतःच्या कुटुंबाला जपा, कुणाशीही वैर करू नका आणि आनंदाने जीवन जगा, पुण्यकर्म करा आणि पुढच्या आयुष्याची व्यवस्था लावा. अतिशय आनंदात राहा. धन्यवाद.